नमस्कार. चला तर मग महाराष्ट्राच्या या अफाट आणि वैविध्यपूर्ण वारशाची ओळख करून देणाऱ्या एका वेगवान प्रवासाला सुरुवात करूया. आता एक विचार करा. एका बाजूला आहेत कोसळणारे धबधबे, दुसऱ्या बाजूला आहेत इतिहासाची साक्ष देणारे किल्ले, मग आहेत जंगलातले वाघ आणि शहरांमधले मोठे मोठे उद्योग. या सगळ्यामध्ये नक्की कॉमन काय असेल बरं? या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा अनमोल ठेवा आहेत आणि याच गोष्टी राज्याची खरी ओळख आहेत. चला तर आपल्या या सफरीची सुरुवात करूया महाराष्ट्राच्या निसर्गाने दिलेल्या काही अद्भुत देणग्यांपासून. इथले डोंगर, दर्या आणि धबधबे एक वेगळंच जग तयार करतात. आपल्या महाराष्ट्रात धबधब्यांची काही कमी नाहीये. म्हणजे बघा, यवतमाळ जिल्ह्यात पैनगंगा नदीवरचा सहस्त्रकुंड धबधबा आहे, तर साताऱ्यातला ठोसेघर. राज्याच्या प्रत्येक कोपऱ्यात निसर्गाचा असा सुंदर आविष्कार आपल्याला बघायला मिळतो. निसर्गाची ही किमया बघितल्यावर आता आपण जरा इतिहासाची पानं उलटून बघूया. आणि महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे इथले बुलंद गडकिल्ले. किल्ल्यांचं महत्त्व तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पुणे जिल्ह्यातलं शिवनेरी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तर रायगड, जी स्वराज्याची राजधानी होती. हे किल्ले म्हणजे फक्त दगडाच्या भिंती नाहीत, तर आपल्या शौर्याचा जिवंत इतिहास आहेत. आणि इतिहासात असाच एक महत्त्वाचा टप्पा होता पुरंदरचा तह. हा करार मराठा साम्राज्य आणि मुघल यांच्यातील संबंधांना एक नवी दिशा देणारा ठरला होता. ही तारीख लक्षात ठेवणं गरजेचं आहे, अकरा जून सोळाशे पासष्ट. याच दिवशी हा तह झाला आणि मराठ्यांच्या इतिहासाला एक महत्त्वाचं वळण मिळालं. इतिहासाच्या या पाऊलखुणांवरून चालताना आपण हे विसरून नाही चालणार की याच भूमीत एक समृद्ध वन्यजीवनही आहे. चला, आता महाराष्ट्राच्या जंगलात एक फेरफटका मारूया. बरं, महाराष्ट्रात एकूण राष्ट्रीय उद्यानं किती आहेत? काही अंदाज आहे का? आकडा आहे? हो, बरोबर. अमरावतीचं गुगामल, जे क्षेत्रफळाने सर्वात मोठं आहे, तिथपासून ते अगदी आपल्या मुंबईतल्या संजय गांधी नॅशनल पार्कपर्यंत प्रत्येक उद्यान म्हणजे जैवविविधतेचं एक वेगळं जग आहे. आणि राष्ट्रीय उद्यानांप्रमाणेच महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प किती आहेत? गंमत म्हणजे हा आकडाही आहे. सहाच. यातला मेळघाट हा तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये स्थापन झालेला महाराष्ट्रातला पहिला व्याघ्र प्रकल्प आहे आणि सगळ्यात नवीन आहे तो म्हणजे बोर व्याघ्र प्रकल्प. वाघांच्या संवर्धनासाठी ही ठिकाणं खूप महत्वाची आहेत. आणि बोर व्याघ्र प्रकल्पाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. हा फक्त महाराष्ट्रातलाच नाही, तर संपूर्ण भारतातला सगळ्यात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. आहे की नाही कमाल? चला, आता निसर्ग, इतिहास आणि वन्यजीवन पाहून झालं. आता वळूया आपल्या सफरीच्या शेवटच्या भागाकडे, जिथे आपण महाराष्ट्राची औद्योगिक ताकद आणि इथली कलाकुसर बघणार आहोत. महाराष्ट्राच्या प्रगतीचं इंजिन म्हणजे इथले पॉवर प्लांट्स. अकोल्याचं पारस, नाशिकचं एकलहरे किंवा नागपूरचा कोराडी ही काही मोठी नावं आहेत जी राज्याच्या विकासाला ऊर्जा देतात.
पण उद्योग म्हणजे फक्त मोठे कारखाने नाहीत. महाराष्ट्राने आपली पारंपरिक कला पण जपली आहे. सोलापूरच्या चादरी तर जगप्रसिद्ध आहेत. सावंतवाडीची लाकडी खेळणी बघून तर मन हरखून जातं आणि छत्रपती संभाजीनगरच्या हिमरू शालींची तर बातच वेगळी आहे. ही आहे आपल्या कारागिरांची कमाल. तर मग काय, निसर्ग, इतिहास, वन्यजीवन आणि उद्योग या सगळ्या गोष्टी मिळून तयार होतो आपला महाराष्ट्र. या चारही गोष्टींशिवाय महाराष्ट्राची ओळख खरं तर अपूर्ण आहे. तर महाराष्ट्राचा हा एवढा मोठा खजिना आपल्या समोर आहे. आता विचार करा की आपली सफर कुठून सुरू करायची? एखाद्या किल्ल्यावरून इतिहासात डोकावायचं की जंगलात जाऊन निसर्गाचा अनुभव घ्यायचा?